नमस्कार मित्रांनो, तर लाखात एक आमचा दादा या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे की पी आणि पप्पीचे वडील आलेले असतात. धनू पूर्णपणे तयार होऊन खाली येते तेव्हा पप्पीचे वडील म्हणतात की अरे ही कोण आहे स्वप्न सुंदरी, एवढी छान मुलगी आपल्या घरात कशी काय, धनू कुठे आहे, धनूला बोलवा. धनूला असते. सूर्या म्हणतो की अहो हीच तर आपली धनू आहे. पप्पीचे वडील म्हणतात की किती छान दिसते धनू, कुणाची नजर नको लागायला. राजू तिला काजळाचा टिक्का लाव, नाहीतर माझीच नजर लागायची. राजू हसते, डोळ्याचं काजळ काढते आणि धनूपाशी लावते. सूर्या म्हणतो की धनू जर स्थळ चांगलं असेल तर तुझासुद्धा भार उडवून टाकू. पप्पीचे वडील म्हणतात की अरे किती नशीबवान आहेस तू, किती तुझं तुझ्या बहिणींवर प्रेम आहे. तेजूचा भार उडवला आता लगोलग धनूचा सुद्धा भार उडवतो. सूर्या म्हणतो की अहो हे सगळं डॅडींमुळे शक्य होते, त्यांनी धनूसाठी जागा काढली. हे बघून ते खूप खुश होतात. सगळेजण आपले सु डॅडींच्या घरी जाण्यासाठी निघालेले असतात. ते तेजू सगळ्या मानपानाची तयारी करत असते. ती चहा घेऊन येते. बाहेर पाहुणे बसलेले असतात. शत्रूमध्येच तिला अडवतो आणि म्हणतो की पैसेवाली पार्टी आहे, ही पार्टी हातातून गेली नाही पाहिजे. डॅडींनी खूप कष्टातून तुझ्या बहिणीसाठी हे स्थळ काढले. तुझी बहीण आधीच कशी आहे तुला माहिती आहे ना, तिचंसुद्धा चांगलं झालं पाहिजे. आणि डॅडींनी आलं म्हणजे तिची आज सुपारी फुटेलच, काहीही झालं तरी हे स्थळ हातचं गेलं नाही पाहिजे, लक्षात ठेव, व्यवस्थित पाहुणचार झाला पाहिजे असं तेजूला सांगते. तेजू बघते, बाहेर चहा द्यायला जाते आणि मुलाला बघते तर तिला धक्का बसतो की असा कसा मुलगा आहे आणि डॅडींनी हा धनूसाठी का काढला असेल. ती शांत बसते, चहा देऊन आतमध्ये येते. इकडे सगळेजण चालू असतं. शत्रू त्यांच्या गळ्यातल्या माळा आणि पैशाची प्रॉपर्टी बघून डॅडीने एक मिनिट बाजूला नेतो आणि म्हणतो की डॅडी हे काय आहे, तुम्ही सूर्याच्या बहिणीला एवढं चांगलं स्थळ आणि पैशावाली पार्टी का बघून देताय? त्या सूर्याचं उज श नशीब उजळायचं नाही का, त्याला कसलं टेन्शन राहील का मागे? डॅडी म्हणतात की अहो चिरंजीव, तुम्ही अजून बापाला ओळखलं नाहीत का? अहो हे आहे पैसेवाली पार्टी, पण पैसा कुठून येतो तुम्हाला माहीत आहे? अहो बार आणि मटका यातून पैसा येतो. जेव्हा हे सूर्याला कळेल तेव्हा तो आयुष्यातून उठेल, गावात त्याला तोंड दाखवायला जागा राहणार नाही, मान खाली घालून फिरावं लागेल. स्वतःच्या बहिणीला अशा कसाबाच्या हातात दिली म्हणून. शत्रू म्हणतो की डॅडी तुम्ही खरंच खूप पुढचे आहात हो. नंतर डॅडी म्हणतात की चला पाहुणे खोळंबलेत, आपल्याला तिथं बसलं पाहिजे म्हणून शत्रूला घेऊन बाहेर येतात. सगळे झाल्यानंतर ते बघतात तर काय सगळे आतमध्ये तयारी करत असतात. शालन मालन एकमेकींशी बोलत असतात तेव्हा म्हणतात की अक्का काय बी म्हणा, हा पोरगा अजिबात आवडला नाही. अहो त्याच्याकडे बघून ते कसं दिसतंय, नुसतं ते सोन्याचं वजं घालून का घाल घालून बसले. डॅडींना तर कळत नाही कसलं स्थळ आणायचं आणि कसलं नाही. हे बघून तेजूलासुद्धा हे स्थळ आवडलेलं नसतं. ती आपली शांत बसते. शालन मालन बाहेर जातात. शत्रू आतमध्ये येतो आणि म्हणतो की काय गं आज जरा जास्तच तुझे हात चालतात ते. हो आज तुझा भाऊ येणार आहे ना म्हणून सगळं चाललंय. तेजू म्हणते की अहो तसं नाही, भाऊ आला की कुठल्याही बहिणीला वाटतंच ना की त्याचं मानपान झालं पाहिजे. आपण हे सगळं कशाला करते की बहीण सुखात आहे हे दाखवण्यासाठीच मी झटते ना. शत्रू म्हणतो की अशी झटायची काही गरज नाही आणि आपण तिथे गेल्यावर किती मानपान करतात गं, असं म्हणून तो तिच्या हातावर गरम गरम काहीतरी ठेवतो. तिचा हात भाजतो आणि पाण्यात घालतो. म्हणतो की हे जखम लपवा, दिसली नाही पाहिजे असं म्हणून तिला धमकी देऊन निघून जातो. तेजूचा हात भाजलेला असतो.
सूर्या बहिणींना घेऊन डॅडींच्या घरी येतो. डॅडी मानपान करतात, बसतात. धनूचा बघण्याचा कार्यक्रम होतो. मुलाची आणि मुलाच्या बापाची कुजबूज चालू होते. डॅडी म्हणतात की अहो कुजबूज कसली करताय तुम्ही, सांगा मला. ते म्हणतात की अहो गोष्ट कुजबूज करण्यासारखीच आहे. मुलगी बघितली का? तुमच्या सुनेकडे बघितलं, म्हटलं की मुलगी चांगली असेल, पण ही एवढी जाडीबाई आमच्या गळ्यात मारते. अहो हिच्याकडे बघितलं तर आमचे फॉलोअर्स सगळे निघून जातील. असे लाईक टाकले की दहा बारा हजार येणारी अशी पोरगी पाहिजे होती, आमच्या स्टेटसला सुद्धा शोभत नाही, असं बोलतात. सूर्या खूप चवताळतो आणि उठून म्हणतो की हो तुम्ही काय माझ्या बहिणीला नावं ठेवताय? अहो नकार तर आम्ही तुम्हाला द्यायला पाहिजे होता, तुम्हाला आमची पसंतच नव्हती तर आम्हाला तुमची मुलगी पसंत नाही आहे एवढं म्हटलं असतं तरी चाललं असतं, पण तुम्हाला तिच्या शरीरावर जायची काहीच गरज नाही. सगळ्यांचं शरीर वेगवेगळं असतं, एवढी साधी अक्कल नाही आहे तुम्हाला, असं म्हणून तो त्यांचा अपमान करतो आणि स्वतः लग्नाला नकार देऊन त्याचा फोटो दाखवतो आणि म्हणतो की फोटो तुम्ही कसे दिसता आणि समोरून कसे दिसता तुम्हाला कळतं का तुम्ही कोणाविषयी काय बोलताय? आता डॅडीने पाहुणे आणलाय म्हणून आम्ही शांत बसलोय, नाहीतर तुम्हाला धक्के मारून बाहेर काढलं असतं. सूर्या त्यांना धमकी देतो. ते पाहुणे उठतात, रागवतात आणि डॅडींना म्हणतात की अहो तुम्ही तर मला मुलगी दाखवायचा कार्यक्रम करत होता का आमचा अपमान करायचा कार्यक्रम करत होता, हे आम्हाला अजिबात पटलेलं नाही आहे. म्हणून ते लगेच तिथून तडक निघतात. डॅडी हात जोडून माफी मागतात की यावेळेसुद्धा मी स्थळ बघायला चुकलो, जावई बापू माफ करा आम्हाला मोठ्या मनाने. सूर्या म्हणतो की नाही डॅडी, अहो तुम्ही तर चांगल्यासाठीच केलं ना, पण अशा घरात माझी बहीण द्यायची नाही आणि मी माझ्या बहिणीसाठी चांगलं स्थळ शोधेन, असं म्हणून सूर्या तिथून जायला लागतो. डॅडी आणि शत्रू म्हणतात की आला तर खाऊन जा. तुळजा मुद्दाम शत्रूला टोमणा मारते की नाही नाही आता तर मला बाहेर खायची खूप भीती वाटते, कोणी काही मिसळलं असेल तर. ती तिथून निघून जाते. शत्रूच्या मनात पाल चुकचुकते, म्हणते की ही अशीच हवेत बाण मारला की हिला माझ्याविषयी कळालं की मी त्यांना भेसळ केली होती, जाऊ दे मला काय करायचे असं म्हणत असते. इकडे शत्रू विचार करायला लागलेला असतो. इथेच पुन्हा करता एखादे आमचा दादाचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.